कंटेंट क्रिएटर आणि आत्ताचे नवीन जे आहेत ते कॉमेडियन किंवा आपण म्हणू, आपण त्यांना काही कीर्तनकार म्हणणार नाही, पण कीर्तनकार हे समाज प्रबोधनकार असतात आणि नवीन परंपरेतले जे कीर्तन प्रवचन सांगणारे आहेत ते मला असं वाटतं की ते काही फार प्रबोधनकार नाहीत. काही करा बोललं तरी लोक आपल्याला जे आहे ते शेअर करतील. आणि आपण बघतो की सोशल मीडियावर फार काही आम्ही चांगलं सांगितल्यावर ते शेअर होत नाही, पण एखादं काहीतरी चुकीचं बोलून घाणेरडं बोललेलं किती शेअर होतं हे आम्ही अनेक वेळेला बघितलंय. पण कंटेंट क्रिएटर व्हायचं का आपण आहे त्या पदावर राहायचं हा आपला प्रश्न आहे. आता आम्ही अनेक वर्ष सामाजिक कार्यात आहे, अगदी मी बिग बॉस मध्ये जाऊन आले, आताही आमच्यावर एक चित्रपट येतोय. मलाही बऱ्याच जणांनी सांगितलं की ताई हा चित्रपट करताना तुम्ही शॉर्ट कपडे घाला. आपण जेव्हा काही काम करत असतो आपण कसं राहायचं, आपण काही मर्यादा स्वतःला घालून घेतलेल्या आहेत. आम्हाला घरामध्ये कुठल्याही काही सांगितलं नाही, पण आपण जेव्हा एका समाजामध्ये राहतो आपण आपली विचारसरणी काय ठेवली पाहिजे. मला प्रसिद्धी झोता द्यायचं म्हणून मी दररोजच तुम्हाला फोन करायचा आणि मला दररोज हा विषय बोलायचा असं नसतं. आपल्याला कुठल्या विषयावर वक्त व्यक्त व्यक्त व्हायचंय आणि व्यक्त होताना आपण व्यक्त होताना त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं आपण त्यात संवेदनशील आहोत का, आपण ते मार्गी लावू शकतोय का, हे सगळं बघणं गरजेचं आहे. आणि मी प्रॅक्टिकल चळवळीत काम करणारी कार्यकर्ती आहे, त्यामुळे मी जास्त गोष्टी या ज्या आहेत त्या प्रॅक्टिकली अजून करण्यात जे आहे ते त्याला प्राधान्य देते.